जैविक निविष्ठा आहे, नैसर्गिक निविष्ठा आहे, त्यापासून आपण दशपर्णी अर्क तयार करणार आहोत. तर दशपर्णी अर्क कशासाठी वापरायचा? तर जो दशपर्णी अर्क आहे, ज्या रस शोषणाऱ्या ज्या किडी येतात, पतंगवर्गीय ज्या किडी असतात, तसेच जीवाणू जे रोगाणु प्रतिबंधात्मक साठी आपण हे औषध वापरणार आहोत. हे दशपर्णी अर्क म्हणजे या नावाचाच अर्थ दडलाय, दश 10, पर्णी 10 पानांचा हा अर्क असतो, जे की आपल्या बांधाला किंवा अवतीभोवती आपल्या परिसरामध्ये ज्या वस्तू आहे, ज्या वनस्पती आहे की जे शेळ्या किंवा गुरे वगैरे खात नाही, अशा वस्तूंचा वापर करून आपण या जे आहे दशपर्णी अर्क ते आपण बनवणार आहोत. तर याचे फायदे काय बरं? कीटक आहे त्यांचा कीटकनाशक म्हणून वापर होतो, बुरशीनाशक म्हणून सुद्धा याचा वापर होतो. त्याप्रमाणे हे कडू असल्यामुळे प्रतिबंधात्मक, बुरशीनाशक आणि याच्यामध्ये चिकटपणा आणि रसायन विरहित असं हे अर्क आहे. तर आता आपण साहित्य बघूया. याच्यासाठी सर्वप्रथम लिंब, कडुलिंबू हा कडुलिंबाचा पाला हा मानवी जीवनासाठी अत्यावश्यक आहे. आणि करंज 2 किलो, कडुलिंब 5 किलो. त्याच्यानंतर सीताफळ, सीताफळ हे कडू असल्यामुळे ते कीटकनाशक म्हणून वापरलं जातं. सीताफळ 2 किलो, रुईचे पानं 2 किलो, कण्हेरचे पानं 2 किलो. त्याचप्रमाणे मोगली एरंड, आपण त्याला काय म्हणतो, पारशी एरंड, ते एक. आणि धोत्रा, गुळवेल जर नसेल तर त्याला धोत्रा ऑप्शन आपण वापरू शकतो. आणि पपईची पानं आणि घाणेरी म्हणजे गुलतुरा, प्रत्येकाकडे वेगळे ऑप्शन असतात, निरगुडीची पानं, असे 10 प्रकारचे आपण वनस्पती घेतलाय. त्यासाठी आपण 2 किलो शेण आणि 10 किलो गोमूत्र. किती घेतले? 10 किलो गोमूत्र, 2 किलो शेण आणि लिंबाचा पाला 5 किलो. ऑर्डर ज्या आहे वनस्पती त्या आपण किती किलो घेतलंय? 2-2 किलो. आणि पाणी जे आहे ते 170 लिटर पाणी घेतले. किती घेतलंय? किती पाणी घेतलंय? 170. गोमूत्र किती घेतलंय? 10 लिटर. शेण किती? तर हे दमट जागेवरती, म्हणजे जास्त उष्णता येईल असंही नाही, परंतु सावलीत असं ते ठेवायचं आणि त्याला दररोज सकाळी 30 दिवसापर्यंत दररोज सकाळ आणि संध्याकाळ त्याला काय करायचं, मिक्स करून घ्यायचं चांगलं. 30 दिवसापर्यंत त्याचं तोंड बांधून ठेवायचं. 30 दिवसानंतर ते एक कीटकनाशक म्हणून आपण त्याचा वापर करू शकतो. तर तेव्हा त्याचा वापर 1 महिन्याला हे द्रावण भिजत ठेवतो. त्याच्यानंतर 200 लिटर पाण्यात 5 लिटर असं त्याचा वापर करायचा. कसं किती? 200 लिटर पाण्याला 5 लिटर हा त्याचा वापर करायचा.